महाराष्ट्र न्यूज बातमी फक्त जनतेच्या हक्काची भारताची वाटचाल विकसित देशाकडे सुरू असून दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आपल्याला हे लक्ष गाठवायचे आहे हे लक्ष साधताना देशातील प्रत्येक महिलेच्या सुरक्षिततेसोबतच आर्थिक सक्षमी करण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील आहे महिलांच्या सर्वांगीण प्रगतीमुळे आपण विकसित भारताचे ध्येय ध्येय नक्कीच गाठू असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी येथे व्यक्त केला सहायता गटाला आर्थिक ताकद देतानाच गरिबांसाठी घरकुल बांधण्याच्या कामाला गती देण्यात आली आतापर्यंत चार कोटी घरकुल वाटप करण्यात आली असून आगामी काळात तीन कोटी घरे बांधण्यात येतील त्यात महिलांचे नाव प्रथम असेल असे त्यांनी सांगितले जळगाव येथील प्राईम इंडस्ट्रीयल पार्क येथे विमानतळ परिसर पातळीवरील लखपती दिदी संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते त्यावेळी प्रधानमंत्री श्री मोदी बोलत होते राज्यपाल डॉक्टर सी पी राधाकृष्णन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे केंद्रीय कृषी मंत्री सिंग चौहान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव केंद्रीय ग्रामीण विकास राज्यमंत्री डॉक्टर चंद्रशेखर पेन्ना सानी केंद्रीय राज्यमंत्री कमलेश पासवान केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री तथा जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील खासदार स्मिता वाघ आमदार सर्वश्री संजय सावकारे सुरेश भोळे किशोर पाटील मंगेश चव्हाण आमदार लता सोनवणे यांच्यासह मान्यवरांची यावेळी व्यासपीठावर उपस्थिती होती तसेच कार्यक्रमास राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक ग्राम विभागाचे सचिव एकनाथ डवले नाशिक विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडा विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद आदी उपस्थित होते मुख्य संपादक गोविंद देशमुख जी महाराष्ट्र न्यूज